माय मराठी भाषेसाठी जर सौंदर्य देण्याचे काम कोणी केले असतील तर ते म्हणजे कुसुमाग्रजाप्रमाणे पु ल देशपांडे, पठ्ठे बापूराव बालकवी, बहिणाबाई, सावरकर, इतर साहित्यिक व कथा कादंबरीकार, कवी, लेखक या सर्वांना मराठी भाषेत साहित्य निर्माण केल्याबद्दल खूप खूप सादर प्रणाम. परंतु भारतीय संस्कृती व त्यासाठी दिलेला भारतीय हिंदू संस्कृती व त्यासाठी दिलेला लढा यावर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी भारतीय इतिहासाचे अवलोकन करून आपल्या मराठी साहित्यातून इतिहासाचे सहा सोनेरी पाने, अठराशे सत्तावन्नचा राष्ट्रीय उठाव आणि हिंदू पद पादशाही ही पुस्तके लिहून व शिवरायांवर पहिली मराठीत आरती लिहिणाऱ्या व आपल्या लिखाणातून वैचारिक क्रांतिकारक निर्माण करणाऱ्या महान नायक स्वातंत्र्यवीर सावरकरांना कोटी कोटी प्रणाम.
राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या धन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे.